झालाय आणि जलसमाधीची वेळ आपल्यासारख्या वृद्धांवर का आली, काय सांगाल, काय कारण आहे?
आमचे शेजारी वीरेन आहुजा सॉल्ट रेस्टॉरंटचे मालक यांनी त्यांच्या बेकायदा तलावाची उंची वाढवल्यामुळे आमच्या शेतामध्ये गेली अडीच वर्ष पाणी आहे, त्यामुळे आमचे तीन हंगाम फुकट गेलेत. आम्ही त्याच्याविरुद्ध तहसीलदारांकडे दाद मागितली, त्यांच्या ऑर्डर्स मिळवल्या, पण त्यांनी कारवाई केली नाही. त्याच्यामुळे आम्हाला माझ्या आईला, सत्याहत्तर वर्षाच्या आईला घेऊन उपोषण करावं लागलं. तेव्हा त्यांनी फक्त थातूरमातूर कारवाई केली केली कारवाई, परंतु दुसऱ्याच दिवशी त्यांनी पुन्हा भिंत बांधली. याचं याचं कळवूनसुद्धा आता जवळजवळ महिना झाला, त्याचा पंचनामा तहसीलदारांनी केलेला नाही आहे. माझी माननीय मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना एक विनंती आहे की तुम्ही लाडकी बहीण योजना म्हणून आणली, तुम्ही मै बहिणींना मदत करताय, सगळं मान्य आहे, परंतु ज्या माझ्यासारख्या बहिणी ज्या स्वतः सक्षम आहेत, स्वतः कमवून खातायत, त्या कुठल्याही सरकारी याच्याकडून काही मागत नाही आहेत, अशा बहिणींवर अशा उद्योजकांकडून किंवा भूमाफियांकडून त्रास होतोय, त्यांना मदत कोण करणार? आणि त्यांच्यावर का ज्या जे चुका करतायत, जे न्याय देत नाहीत सामान्य माणसाला, त्यांच्यावर काही कारवाई होणार आहे का? हा माझा प्रश्न आहे. आणि मला ते दिसत नाही आहे म्हणून मी मला जलसमाधी घ्यायचं हे केलं, कारण ही आजची गोष्ट नाही, अडीच वर्ष झाली मी न्याय मागते, पण मला न्याय मिळत नाही आहे.
जलसमाधी अ, कधी घेणार आहात तुम्ही? काय कसं?
मी उद्या सकाळी स्वा आपलं पंधरा ऑगस्ट आहे, स्वातंत्र्य दिन आहे, इथे स्वतः
ध्वजारोहण.
उद्या झेंडा ध्वजारोहण होऊ झाल्यानंतर मी माझ्या हातात ध्वज ध्वज घेईन आणि मी पाण्यात जाईन.
तुमच्याबरोबर आई देखील येणार,
आणि ती ती गेली का मी पण जाणार तिच्याबरोबर. मी पण राहणार नाही, मी आई आहे तिची.
दोघी जलसमाधी घेणार.
हां.